नंदन नंदन. आमच्या ताईचं अत्यंत आवडीचं गाणं आहे, म्हणून जे दादांचे कार्यकर्ते आहेत, दादांवर प्रेम करणारे लोक आहेत, ते काय म्हणतात त्या चालीवर मी लिहिलंय, तुमची आवड म्हणून. शेर दिल असा दमदार, शेर दिल असा दमदार. दादांचे कार्यकर्ते कुठे, जरा आवाज येऊ द्या तुमचा. आज दादाचा वाढदिवस आहे, जल्लोष झाला पाहिजे, नुसतं असं बसून चालणार नाही, माहोल गरम करा. आपल्या दादांचा वाढदिवस आहे म्हणून. शेर दिल असा दमदार. मित्रांनो, मला खाली यायची गरज आहे का? आमच्या माता भगिनींना विनंती आहे, लक्ष असू द्या. हा, शेर दिल असा दमदार आहे आमचा आमदार. आमचा आमदार कसा आहे? अरे शेर दिल असा दमदार
वा
आहे आमचा आमदार. मला ताईंकडे जाऊन गाणं म्हणायचंय, आमच्या ताईंचं आवडीचं गाणं आहे. अरे शेर दिल असा दमदार आहे आमचा आमदार. शेर दिल असा दमदार, अरे आहे आमचा आमदार. mangesh dada chavan, mangesh dada chavan आहे माणूस दिलदार. mangesh dada chavan आहे माणूस दिलदार. mangesh dada chavan आहे माणूस दिलदार. शेर दिल असा दमदार, शेर दिल असा दमदार.
आमच्या ताईंना विनंती आहे, एक स्टेप, कारण आवडीचं गाणं आहे, आवडी पुढे काही चालत नाही. नाही, फक्त नाचा थोडस. दादांचा वाढदिवस आहे, आमच्या माझ्या ताई सगळ्या सगळ्या तुम्हाला साथ देतील, कारण आनंदाचा दिवस आहे. आज कोणी मागे हटायचं नाही. अरे शेर दिल असा दमदार, शेर दिल असा दमदार आहे आमचा आमदार. शेर दिल असा दमदार आहे आमचा आमदार. शेर दिल असा दमदार आहे आमचा आमदार. mangesh dada chavan, mangesh dada chavan आहे माणूस दिलदार. mangesh dada chavan आहे माणूस दिलदार. mangesh dada chavan आहे माणूस दिलदार. शेर दिल असा दमदार, शेर दिल असा दमदार. आमदार होणं खायची गोष्ट नाही, आमदार सगळे होतात, पण काम करणं महत्वाचं आहे, बरोबर की नाही? एकदा आवाज येतो, ये बात आहे. आमच्या रणरागिणी पण तयारच आहेत. शेर दिल असा दमदार, शेर दिल असा दमदार आहे माणूस दमदार. शेर दिल असा आहे आमचा आमदार. शेर दिल असा दमदार आहे आमचा आमदार. mangesh dada chavan, mangesh dada chavan आहे माणूस दिलदार. mangesh dada chavan आहे माणूस दिलदार. mangesh dada chavan आहे माणूस दिलदार. पाणी प्रश्न तो मिटवून, बरोबर ना? पाणी प्रश्न तो मिटवून नव केलं सार आता जुन. पाणी प्रश्न तो मिटवून, पाणी प्रश्न तो मिटवून नव केलं आता सार जुन.
नव केलं आता सार जुन, नव केलं आता सार जुन.
काम करतो असरदार, काम करतो असरदार.
दादाच्या कामाचा असा असर आहे का सारा जिल्हा बघतोय आणि उद्या महाराष्ट्र बघेल, कारण दादांना आपल्याला पाठवायचे विधान भवनात. आजच बघतोय आणि बघत राहील, उद्या देशही बघेल. काम करतोय असरदार, काम करतोय असरदार, असा आमचा आमदार. काम करतोय असरदार, असा आमचा आमदार. काम करतो असरदार, असा आमचा आमदार. mangesh dada chavan, mangesh dada chavan आहे माणूस दिलदार. mangesh dada chavan आहे माणूस दिलदार.
mangesh dada chavan आहे माणूस दिलदार.
पंढरीची वारी काढून,
पंढरीची वारी काढून, पंढरीची वारी काढून,
पंढरीची वारी काढून,
पंढरीची वारी काढून, पंढरीची वारी काढून,
सर्व जनतेला धाडून,
सर्व जनतेला धाडून, सर्व जनतेला धाडून,
पंढरीची वारी काढून, सर्व जनतेला धाडून, सर्व जनतेला धाडून,
सर्व जनतेला धाडून, सर्व जनतेला धाडून.
दावले देवाचे ते दार, दावले देवाचे ते दार. बघा, सगळ्यांची परिस्थिती नसते.
पावणे देवाचे देवदार, आम्ही मानतो नामदार.
क्या बात है मावशी, फुल जोश में. दावले देवाचे ते दार, दावले देवाचे ते दार, असा आमचा आमदार.
दावले देवाचे ते द्वार, असा आमचा आमदार. दावले देवाचे ते द्वार, असा आमचा आमदार. दावले देवाचे ते द्वार, असा आमचा आमदार. दावले देवाचे ते द्वार.